नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? पिलू, ये एक दो बंद कर दे, बंद कर दे, एक दो एक दो बंद कर दे. तर चला, आंघोळ पाणी चालू आहे. आज आहे सॅटर्डे.
मम्मा, ये पहन के जाते बाहर.
भारी पहन के जाते.
हाँ.
तर चला, थंडी खूप आहे. इथं चाललेत माझे स्वयंपाक, अं, म्हणजे कांदा वगैरे कापून गाईला आता लोशन लावून पप्पाने आंघोळ घातलेली आहे. मी उशिरा उठलेली आहे, खूप उशिरा, त्यामुळे उशिरा व्हिडिओ अपलोडच होत नाहीत. पोल्युशन खूप आहे. घराच्या बाहेर आम्ही पाय ठेवणं झाले एवढंच. तुमचे जावई बापू सु- ड्युटीला जाते तेवढंच. आणि परत अं, सोनू सोनू पिलूना शाळेला सुट्टी लागली. एवढी खतरनाक केवी एपीएस सगळ्यांना सुट्ट्या लागलेत आता. आणि आता म्हटलं भाजी वगैरे आणायला ह्यांना पाठवायचं आणि तुम्हाला सांगायचं. कोमलताईंचा नंबर मागायला लागलेत. कोमलताईंचा हे पण सांगते नंबर, कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा. ताईंचं मी नाव तर नाही घेत, तुम्ही कमेंट केलेत त्यांचं. आणि कालचा काल व्हिडिओ मी टाकला होता ना कोमलताईंबद्दल. तर अं, काय झालंय आता, नवीन नवीन आहेत ना, त्यांना क- म्हणजे माहीतच नाही. आता माय माहीत असल्यानंतरच अं, माणूस विचारत नाही, नसल्यानंतर विचारणारच का नाही? आता नवीन फॅमिली जुडले तर ताईंना कोण थोडंसं एखाद दोन ओळखत नाहीत, नाहीतर आपल्यात पण नवीन अ, जुडले असतील तर हे कोण आहे कोमलताई हे म्हणतात. तर मी सांगते, कोमलताई, कोमल बनसोडे. बाबा, दरवाजा लगा के बात करो तुम लोग, मेन ये बोल रही हूँ. हां, बघा, आता मी सांगते, अं, नाव तर नाही घेत. अं, एक मावशीचा पण अं, ही एक कमेंट, जयश्री मी ह्या त्रासामधूनच. तर चला, मी सांगते. एका ताईचं म्हणणं आहे, काय झालंय, काय झालं आहे कोमलताईंना? तर ताई, कोमलताईंचं चॅनलचं नाव आहे कोमल बनसोडे. ह्या चॅनलचं तुम्ही नाव सर्च करा आणि ताईचं तुम्हाला अं, काय झालंय, ताईंचे दोन्ही पाय का नाही आपल्यासारखे नाहीत, आहेत पाय, पण ताई इतक्या दिवशी म्हणजे त्यांचं ते सुपल्यात पाय ठेवून त्यांच्या चॅनलवर गेला ना तर सगळी अपडेट तुम्हाला भेटेल. आणि प्लीज मी हात जोडून रिक्वेस्ट एवढीच करणार आहे. आज परत व्हिडिओ ह्यासाठी बनवला, खूप साऱ्या कमेंटमध्ये असं आहे की ताईचं काय झालेलं आहे, फोन नंबर दे. तर मी एवढंच क्लिअर करणार आहे फोन नंबरबद्दल आणि ताईंच्याबद्दल. कोमल ताईंच्या चॅनलवर गेला, त्यांची अवस्था कशी आहे, त्यांच्याकडून आपल्याला काय शिकाय भेटतं, ते कशा स्ट्रॉंग आहेत आणि ते सगळं आपल्याला बघायला भेटेल. आणि तुमच्याबद्दल त्यांना पण मदत काही थोडीफार व्ह्यूज भेटल्यानंतर होईल. महिन्याचा त्यांचा खर्च पण वाढला आहे, डॉक्टरची फीस वाढलेली आहे आणि आता दाजी काय काम करतात, मुलं किती आहेत ताईंना, हे सर्व माहिती पडेल तुम्हाला आणि ताईंची अवस्था काय आहे. त्यामुळं कोमल बनसोडे हेचा हा यूट्यूब चॅनल सर्च मारा, ताईंचा लगेच तुम्हाला चॅनल येईल आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचा ताईच्या व्हिडिओ जे पहिल्यापासून बघा या आत्तापासून स्टार्ट करा, तुम्ही टाकते त्या तुम्हाला सगळी माहिती भेटेल. ताईंचा पाय एवढा म्हणजे सुजलाय ताई, पहिला फोल्ड तरी होत होता, बाथरूममध्ये बसाय तरी याचं उठाय म्हणजे बसून घासून उठायच्या, फोल्ड करून बसायच्या, आता ती बिलकुल त्यांना बाथरूमला त्रास होतोय. जेवण बनवायला मांडीवरच बनवते, तुम्ही बघा जाऊन. तर आता ते पण बनवाईना, दुखायला लागले, बाथरूममध्ये बसता येईना, घसा घासरून पुढं सरकते ती पण होईना झाले. खूप त्यांचं आता कंडिशन खराब आहे ताईंची थंडीमुळे, आणि ह्या वर्षी तर जास्तच, प्रत्येक वर्षी एवढे त्रास होत नाही त्यांना. तर प्लीज त्यांना का नाही पैशाची आता खूप गरज आहे, पैशाची मदत ते ते घेत नाहीत, पण तुम्ही ना त्यांना एक व्हिडिओ त्यांचा बघून त्यांना सपोर्ट भेटेल, त्यांना तेवढंच पैसे, त्यांचा उपचार चालू आहे, मंथली उपचार, महिन्याचा उपचाराचे पैसे खूप आहेत आणि हातावरच पोट आहे, दाजी रिक्षा चालवतात, तिथून तुम्हाला सगळं भेटेल बघायला काय त्यांची अवस्था कशी आहे. तर तुमच्यामुळे ना त्यांचं तेवढं उपचार होईल, म्हणून तुम्ही प्लीज त्यांचे व्हिडिओ बघा. तर चला मी म्हणते आता दुसरं दुसरी कमेंट वाचते. जयश्रीताई, मला कोमलताईचा फोन नंबर पाहिजे होता, कसा भेटेल नंबर? ताईंचं नाव घेत नाही, समोर न नाव टाकलंय, तर कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट जाऊन बघू शकता, तर मी नाव पण घेऊ शकत नाही. तर ताई मी तुम्हाला सांगते, असंच का नाही आता कोमलताईचं पण फोन नंबर बंद करायची वेळ आली. एक वेळ मी पण असंच, जेव्हा मी पहिल्यांदा सोशल मीडियावर राजश्रीनं जोडलं तुम्हाला, राजश्री गेली, मी जम्मूला होते, तर त्यामध्ये काय झालं होतं, माझा नंबर असाच संतोषकडून, माझा भाऊ संतोष त्याच्याकडून एकाकडे नंबर गेला, माझा नंबर असाच देऊन टाकलेला इथं तिथं. मी तर सोशल मीडिया मीच नाही कोणच नंबर देत नाहीत, कारण खूप अवस्था खराब होते. आणि त्यासाठी ना मी ॲडमिट, माझ्या हातात सलाईन चालत होती, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट दोन दिवसापासून, तरी पण मी म्हणते मला आवाज निघेना, तरी जयश्री ताई मला ही नंबर, मला असे सपोर्ट पाहिजे, तसं सपोर्ट पाहिजे, फोनच माझा बंद होता, फोन म्हणजे बंदच नव्हता. मग शेवटी आम्हाला तो फोन नंबर, माझा फोन स्विच ऑफ करून ठेवायला लागला. दोन दिवस लगातार मला त्रास. मग तिसऱ्या दिवशी आम्ही फोन ह्याने बंदच केला, कारण हिचं हायपर होत चाललेली आहे. कारण खूप मदत कर, हितं कर, तिथं मदत केव्हा जेव्हा करतो माणूस स्वतः सुख शरीरानं ठीक राहील तसं. जर कोमलताई पण आमच्या आम्ही इतके जवळचं, ताई म्हणते ताई मी मरून जाईल, कोमलताई म्हणतात म्हणजे तुला बहीण मानली ना मी कधीच, मी म्हणते ना विसरला का ताई फोन उचलत नाही, मी पण रागवलेली, ताई माझा फोन उचलत नव्हत्या, मला असं वाटत होतं कोमलताई विसरून गेल्या का, मी डायरेक्ट बोलली ताई तुम्ही विसरला का हो फोनवर बोलल्यावर काल, तर म्हणली नाही ताई मी मग आयुष्यातनं गेल्यावरच तुम्हाला माझ्याबरोबरच घेऊन जाईल, पण मी असं म्हणजे मनात मी कधी विसरणारी व्यक्ती नाही, जेवढे मी मांडले त्यात कोमलताई बोलते. तर आ- मोबाईल एवढा त्यांचा एक ग्रुपमध्ये ऍड होऊन एवढी फजिती कोमलताईची झाली. शेवटी त्यांनी चार पाच दिवस मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला आणि त्यांनी निर्णय घेतला की मोबाईल माझा नंबर चेंज करून घ्यावा. तर आमच्यासारख्यांचा विचार केला की आता ह्यांच्यावर कसं कॉन्टॅक्ट, म्हणून ताईंनी परत ठेवलाय. तर नंबर कुणालाही असो, आपण सोशल मीडियावर मावशी ताई माझ्या बहिणीनं माझं मतलब सांगण्याचा उद्देश पण समजू शकता, तकलीफ समजू शकता ताईंची, आमची, कुणाचीही मोबाईल नंबर कुणालाही सोशल मीडियावर देणं योग्य नाही. आणि तुम्हाला जे सो- आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जी मी बोलले ती योग्य आहे. तुम्हाला कसं वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण फोन नंबर देणं आपण तुम्ही चांगल्यासाठी मागता, ठीक आहे, आणि आम्ही पण चांगल्यासाठीच म्हणतो, चला आपली फॅमिली आहे, बहिणी आहेत, आपण जुडावं, मावशी आहेत, बोलावं थोडं. त्याचा परिणाम खूप वेगळा होतो. मी म्हणत नाही की तुम्ही वाईट आहे. असा सोशल मीडियावर तुम्ही बघत आहे नंबर एकमेकाचं व्हायरल करून किती अवस्था खराब आहे, किती ती सहन होणाऱ्याला होतंय, आमच्यासारख्याला होत नाही. आणि कोमलताईंना तर अजिबात नाही त्रास द्यायचा. कारण कुणी आता मी दिलं, मी कोण हो न- सांग सांगा मी कोण आहे ताईंचा नंबर देणारी? आणि मला पण बडी मुश्किल ना त्यांनीच कॉल केला होता. मी पूर्ण गेलेली त्यावेळी त्यांनीच रविदादाकडून माझा नंबर, रविदादाने त्यांना दिला होता कॉल करून, ताईला फोन लावून सांग, ताई खूप अं, म्हणजे ह्याच्यामध्ये आहे. तर कोमल ताईनीच मला रविदादाकडून केलं. कोमल ताईला मी मला त्रास होत होता त्याचमध्ये मी बोललेली, तुम्ही कोण, कुणी दिला नंबर, अशीच बोलत होती मी बडबड. ताई मी माझं असं असं आहे हो, मी अशी अपंग आहे, तुम्ही मा तेव्हा मी शांत राहिली. परत मी त्यांचा चॅनल बघायचे पण माहीत नव्हतं की कोमलताईंचाच कॉल आहे. तर अं, तेव्हा माहीत ते मी समजू शकते नंबर दिल्यानंतर काय होतंय. तर ताई तुम्ही असं करा, माझ्या मावशी बहिणींनो, तुम्ही कोमल ताईलाच विचारा त्यांच्या मोबाईल मोबाईल नंबर मिळेल का नाही, त्यांच्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. माझ्याकडून तर नाही. आता तुम्ही जर जाऊन तुम्ही कोमलताईला बोलला की कोमल मला जयश्रीशी बोलायचंय, नंबर पाहिजे, तर कोमलताई काय म्हणणार, नाही मी देऊ शकत नाही, मी कोण आहे, जयश्रीताईलाच विचारा. तर मी माझं पण वाक्य तेच म्हणेन, तुम्ही कोमलताईला विचारा, कोमलताईला कॉन्टॅक्ट कसं करू शकता. कारण मी कधीच अशी कोमलताईला अ, त्रासमध्ये टाकणार नाही. ठीक आहे. कोमलताईची अवस्था खूप खराब आहे, त्यांना खूप गरज आहे आपल्या सपोर्टीची. तर प्लीज कोमलताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच त्यांचे बघा. आणि जर तुम्ही कमेंट टाकला तर चांगलेच ताईंना कमेंट टाका, पॉझिटिव्ह करा, निगेटिव्ह कमेंट करू नका. पॉझिटिव्ह कमेंट वाचून ना ताईंना खूप बरं वाटतं. ठीक आहे. तर जावा चॅनलला सबस्क्राईब करा. अं, आपले कोमल बनसोडे चॅनलचं नाव आहे. तर मी फोन नंबर देत देऊ शकत नाही तर समजून घ्या. ठीक आहे. तर चला आता एवढंच, दुसरं काही नाही. ठीक आहे. आणि काळजी घ्या. धन्यवाद.